नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. पुणे मर्चंट्स को-ऑपरेटिव्ह बँक लिमिटेड यांच्या अंतर्गत नवीन भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. पुणे मर्चंट्स को-ऑपरेटिव्ह बँक लिमिटेड 370 कोटीपेक्षा अधिक व्यवसाय असलेल्या, संपूर्ण कोर बँकिंग सोल्युशन्स वापरत असलेल्या, पुणे, रायगड, ठाणे, सातारा जिल्हा कार्यक्षेत्र असलेल्या प्रगतशील बँकेस खालील पदांसाठी उमेदवारांची निवड करायची आहे. यामध्ये पद पाहू शकता, शाखाधिकारी हे पहिलं पद आहे. एकूण 5 जागा आहेत. शैक्षणिक पात्रता पदवी, पदव्युत्तर पदवी, GDCA and A, संगणक ज्ञान आवश्यक आहे. JAIIB, CAIIB असल्यास यासाठी प्राधान्य असेल. त्याचबरोबर जी इतर पदे आहेत ती सुद्धा यामध्ये चेक करू शकता. यामध्ये अनुभव जो आहे शाखाधिकारीपदी बँकिंग क्षेत्रातील कमीत कमी 5 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. दुसरं पद आहे संगणक अधिकारी हार्डवेअर, यासाठी एकूण 1 जागा. शैक्षणिक पात्रता पदवी, पदव्युत्तर पदवी, संगणक क्षेत्रातील पदवी, पदविका कोर्स आहे BE computer, IT, electronics, MCA, CCNA, certified A+, N+, MCP, MSc आवश्यक आहे. बँकिंग हार्डवेअर व नेटवर्क संबंधी कमीत कमी 5 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. तिसरं पद आहे गुंतवणूक अधिकारी, यासाठी पाहू शकता एकूण 1 जागा. शैक्षणिक पात्रता पदवी, पदव्युत्तर पदवी, संगणक ज्ञान आवश्यक आहे. बँकेत गुंतवणूक विभागात सरकारी रोखे, खरेदी विक्री, म्युच्युअल फंड, कॉल मनी इत्यादी बाबतचं प्रावीण्य असणं आवश्यक आहे. गुंतवणूक अधिकारी यादी कमीत कमी 5 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. चौथं पद आहे अकाउंट ऑफिसर, यासाठी एकूण 1 जागा. शैक्षणिक पात्रता पदवी, पदव्युत्तर पदवी, संगणक ज्ञान आवश्यक आहे. RBI व सहकार खात्यासंबंधी सर्व प्रकारची पाठवण्यात येणारी रिटर्न्स व अकाउंट्स विभागातील ज्ञान आवश्यक आहे. यामध्ये अकाउंट्स ऑफिसरपदी कमीत कमी 5 वर्षाचा अनुभव यासाठी आवश्यक आहे. पाचवं पद आहे कर्ज प्रशासन अधिकारी, 1 जागा. शैक्षणिक पात्रता पदवी, पदव्युत्तर पदवी, संगणक ज्ञान आवश्यक आहे. त्याचबरोबर कर्ज विभागाबाबतचे आहे सखोल ज्ञान यामध्ये असणे आवश्यक आहे. यामध्ये अनुभव जो आहे मुख्य कार्यालयातील कर्ज विभागातील कमीत कमी 5 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. सहावं पद आहे टायपिस्ट DTP operator, एकूण 2 जागा यासाठीच्या. शैक्षणिक पात्रता पदवी, पदव्युत्तर पदवी, संगणक ज्ञान, पेजमेकर येणे आवश्यक आहे. सरकार मान्यताप्राप्त संस्थेकडून मराठी व इंग्रजी टायपिंग परीक्षा पास असणे आवश्यक आहे. कमीत कमी यासाठी 5 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे.
सातवं पद पाहू शकता, शिपाई ड्रायव्हर या पदासाठी एकूण 5 जागा आहेत. शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण, मराठी, हिंदी आणि इंग्रजीचे ज्ञान आवश्यक आहे. 2, 3 आणि 4 चाकी स्वयंचलित व ॲटोमॅटिक वाहन परवाना आवश्यक आहे. कमीत कमी 2 वर्षाचा यामध्ये अनुभवसुद्धा आवश्यक आहे. या पदांकरता पात्र उमेदवारांनी पात्रतेच्या अपेक्षेसह अर्ज, बायोडेटा, पासपोर्ट आकारातील फोटो, प्रमाणित केलेली आवश्यक सर्व कागदपत्रे पाकिटात टाकून त्यावर पदाचा उल्लेख करून मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या नावे बँकेच्या वर नमूद केलेल्या मुख्य कार्यालयाच्या पत्त्यावर पोस्टाने दिनांक 25 जानेवारी 2025 पर्यंत 5 वाजेपर्यंत पाठवायचे आहेत. अशा पद्धतीने याची भरती प्रक्रिया आहे. पुणे मर्चंटाईल बँक यांच्या अंतर्गत जी भरती प्रक्रिया आहे, Pune Merchants Cooperative Bank Limited या भरती प्रक्रियेसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. डिटेलमध्ये चेक केली जाऊ शकते. जाहिरात लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.